नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी Priyanka Patil. आज आपल्याकडे ऊर्जेच्या जगातली एक भन्नाट अपडेट आहे. म्हणजे अमेरिकेच्या ऊर्जा विभागाने, डिपार्टमेंट ऑफ एनर्जी, नुकतंच एक जबरदस्त पाऊल उचललं आहे. त्यांनी तब्बल एक पॉईंट सहा अब्ज डॉलर्सच्या कर्जाची हमी, लोन गॅरंटी दिली आहे. कशासाठी? तर वीज वहन करणाऱ्या लाईन्स अपग्रेड करण्यासाठी. म्हणजे विचार करा, जवळपास पाच हजार मैल लांबीच्या लाईन्सना यातून नवं रूप मिळणार आहे. याचा फायदा Indiana, Michigan, Ohio, Oklahoma आणि वेस्ट व्हर्जिनिया या राज्यांमध्ये होणार आहे. म्हणजे इथला वीज पुरवठा एकदम सुपर स्मूथ होणार आहे. रॉकेट! या प्रोजेक्टमध्ये अमेरिकन इलेक्ट्रिक पॉवर A E P या कंपनीच्या लाईन्सना अपग्रेड केलं जाईल. नवीन लाईन्स नाही, पण असलेल्या लाईन्सची क्षमता वाढवली जाईल. AEP ही अमेरिकेतील एक मोठी वीज कंपनी आहे, जी अकरा राज्यांमध्ये पसरलेली आहे. हा अपग्रेड त्यांच्या नेटवर्कच्या जवळपास तेरा टक्के भागावर होणार आहे. विशेष म्हणजे या कर्जाची हमी बायडन प्रशासनाने लागू केली होती आणि विशेष बाब म्हणजे याला ट्रम्प प्रशासनाने रद्द करण्याचा प्रयत्न केला नाहीये. खरं तर ट्रम्प प्रशासनाने याआधी अशा प्रकल्पांना स्थगिती दिली होती, तरीही हा प्रोजेक्ट मात्र पुढे सरकला आहे. याचं नेमकं कारण अजून स्पष्ट नाहीये. यामुळे काय होईल, तर जुन्या लाईन्सना नवीन तंत्रज्ञानाने अपग्रेड करून त्यातून जास्त वीज वाहून नेली जाईल. अनेकदा नवीन लाईन्स टाकण्यापेक्षा हा एक स्वस्त आणि मस्त उपाय ठरतो. सुपर्ब! आणि हो, या एक पॉईंट सहा अब्ज डॉलर्सच्या हमीमुळे एईपीला कमी व्याजाने कर्ज मिळणार आहे, ज्यामुळे तब्बल दोनशे पंचाहत्तर मिलियन डॉलर्सची बचत होईल. आणि कंपनीचं म्हणणं आहे की याचा फायदा सरळ ग्राहकांना होणार आहे. एनर्जी सेक्रेटरी क्रिस राईट यांनी म्हटलं आहे की यामुळे अमेरिकेच्या मध्य पश्चिमेकडील राज्यांमध्ये विजेचे दर कमी होतील. गंमत म्हणजे या प्रोजेक्टमधील राज्यांमध्ये आधीच विजेचे दर कमी आहेत. या कर्जाची हमी लोन प्रोग्राम्स ऑफिसद्वारे दिली जात आहे, ज्याला जीओपीने एनर्जी डॉमिनन्स फायनान्सिंग प्रोग्राम असं नवीन नाव दिलं आहे. हे ऑफिस दोन हजार पाच पासून आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या क्लीन एनर्जी आणि मॅन्युफॅक्चरिंग प्रोजेक्ट्सवर याचा भर राहिला आहे. तर एकंदरीत काय, तर हे अपडेट वीज पायाभूत सुविधांसाठी नक्कीच एक महत्त्वाचं पाऊल आहे. नाईस! पुढच्या अपडेटसाठी TechTadka चोवीस बाय सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Priyanka Patil, भेटूया लवकरच. बाय.